अवघा इकडं आली ती जित्रा. काय कुंदन बरं आहे का?
बरं
अरे जरा ती शिंगाचं भ्या वाटतंय की कुंदन र.
हाय त्यात तिची काय करा
अरे ती गावळारू मध्ये आहे ना?
गौराईमध्ये.
नाही ते सगळं बाजू द्यायचं.
हा आहे कुंदन.
हो
तर हे आपला पाहुणाच आहे बघा. पावसाच्या भ्यानं ही लिकरू पण लागले जित्रा पण ह्याला एकदम बघा की ह्याच्यावर तुम्हाला कळेल किती पाऊस पडलाय किती नाही. हाय काय बाई, लय पाऊस पडला बाबा नो. आला आलं म्हणूनच तर बदा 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 पाणीच पाणी. आणि सकाळी काय गुरु बांधू लागायला नव्हतं.
मग काय फरक केला का इकली ना बांधला म्हणून?
हा कसं आहे, भाषा नीट नाहीच हो.
आर नीट बोलायचंच नाही,
हा हा भाषा नीट नाहीच आपली.
बोलायचंच नाही तुझ्यासारख्याला नीट. आणू लागायला लागलोय बघ, नाही जाईन हित ना माघारी.
उप उपकार करता काय माझ्यावर?
मग तो बी माझ्या उपकार केला नाही, सकाळी गुरु बांधली म्हणून.
एकटीची आपदा ही होती तसलं काय कळत नाही. हा
काल पडत्या पावसात एकल्यानं गुरु आणली तेव्हा घरात बसली की निवांत.
जिबीला हाडच नाही आपल्या, हाडच नाही जिबीला.
हा तुझं हाय तेवढंच माझे पण हाय.
इतकं मायदाळ कापलंय माझ्या पायाला आणि एकटं म्हणते तर एकटं आणतं. ह्यानी एकट्यानं काम केल्यावर काय मग काय काय म्हणते देव जाग्यावर पण राहायचं नाही.
हम्म. अहो देव हाय तिथंच आहे, माणूसच फिरतय कुणीकडे बी.
आ तेव्हा ही पाऊस लय पडलं व, पाऊस वाईट. आणि पावसामुळे साहेबासनी कुठं जायला मिळलं नाही. हा
काय सकाळपासून तीन वेळा आंघोळ झाली.
सकाळपासून नाही, तीन वाजल्यापासून ह्यांची झाली आंघोळ आणि माझी दोन तीनदा झाली या. कारण की गुरं येऊ लागते ती बघायला सुटलंय की नाही. आणि ह्या बाई साऱ्या गच्च भरल्या ते हाय बाबा पावसानं. ह्या बाई खोटं नाही व, खरंच लयच पाऊस पडला. आणि त्या पावसाच्या भ्यानं आणि त्या लाईटीच्या भ्यानं बघा भाकरी पण घेतल्या करून, कालवण तेवढं राहिलंय. म्हणलं गुरं आधी न्यावं, धारा काढावं त्या, मग कालवण करावं. धारा एकदा काढल्या गुरं नेऊन नाही माझ्या मागचं टेन्शन गेलं. ह्यांना काय आहे हो, नुसतं भांडायचं याड, कामाच तर याड नाही. चप्पल नाही बघा, ह्या बघा या अनवाणी आली.
मी बुडू घातले तर मी बुडू घातले ते हो.
त्यांचं बूट बघायचं येतं, चप्पल घालताच येत नाही.
हा दिसलं का?
तेव्हा वरल्याकडं तुम्हाला पाणी दिसतच असेल येतं या. आणि पा चपल्या घसरते त्या, बंद निघते ते उपसून शिना, म्हणून चपल्या काय घालता येत नाही त्या. तर जाऊ द्या मित्रांनो, साहेब जर आले तर ताळ्यावर विस नीटनीटकं लागलं तर विस बोलायला. ती चार दिवस सप्ताच बसतो व. चार दिवस नीट, चार दिवस काय म्हणते ती नाही तसं रगीलपणा दाडापणा असतोच. कारण की आजूबाजूला आपल्याला शिकवणारी असते ती, आणि त्यांचं ऐकायची सवय लागलेली आहे. आणि लय मात्र म्हणजे लय लागते तो मित्र, मित्राशिवाय पान हलत नाही साहेबांचं.
बायकोला
काय ते मित्र देते तर काय माहिती ह्यांना आणून शिना.
काय नाही, बोकडाची मटण आणून देते दहा दहा किलो, आणि बायको घरी आणून दिली इकलीच खाते.
होय दहा दहा किलो न मटण मोहन आली ती जित्राब, तेव्हा इकडं आली ती जित्राब. काय कुंदन बरं आहे का?
बरं
अरे जरा ती शिंगाचं भ्या वाटतंय की कुंदन र.
हाय त्यात तिची काय करा
अरे ती गावळारू मध्ये आहे ना?
गौराईमध्ये.
नाही ते सगळं बाजू
हा आहे कुंदन.
हो.
तर हे आपला पाहुणाच आहे बघा. पावसाच्या भ्यानं ही लिकरू पण लागले चित्रा पण ह्याला एकदम बघा की दोन तीन घेऊन चाललंय हाय का बघा. लेकरं नशिबाला चांगली असली ना मग काय टेन्शन नाही. माझी लेकरं आली ती पावसात भिजत, छत्री दिली ती मी त्यांना, पण पाऊस मोठा आल्यामुळं मग दप्तर ही मागची भिजली. आणाय जायचं तर पावसात गाडी पण चालत नाही म्हणून ह्यांनी गेलं नाही. तर चांगलं असल्यावर असलंच बघा, नसल्यावर मग नसतेच, असल्यावर हाय. म्हैस लागली आपली वरडायला तिकडून. वैरण नाही व लय चित्राबाचा हाल उठले तर या वैरण कुठं भेट नाही पण. आणि मेन म्हणजे आपल्यापाशी घ्यायला भांडवल पण नाही मित्रांनो. खरं बोलायला कोणाची काय चोरी नाही. भांडवल नसल्यामुळं, पैसे नसल्यामुळं आम आता कसं झालंय, जेवढं दुधाचं पैसे देतो तेवढं वैरणीतून पिंडीत चाललं, आपल्याला कायच राहीना. म्हणून शिना खाली आता रानात म्हणा आणून बांधतोय, रानात बांधूनच काय असेल ते बघा. काय करावं मग आता, दुधाला रेट नाही तर सगळं जर त्या दुधावर दुधाचं पैसे जर वैरणीवर जर पिंडीवर चाललं तर आपल्याला काय राहायचं सांगा. म्हणून हे आठ पंधरा दिवस झालं वैरण वैताकानं ह्यांनी पण आणली नाही आणि मी पण म्हणलं नाही घ्या की काय ऊस घेतलेला होता ती संपलाय आता. तरी पण कसं आहे बघावं लागणार आहे कुठं नाही कुठं. किती दिवस असं पावसा पाण्याची रानात आणून चित्रा बांधायचं सांगा. की ही किती दिवसाची आहे वैरण, लयतलं एक आठ दहा दिवसाची, परत काय करायचं. आव अय पुढं पुढं कुठं चाललाय मित्रांनो तुम्ही?
हो चिखलात कुठं कुठं घुसतोय बघतोय.
काय मी असं करू सांगा की माझा नवरा हमेशा हमेशा नीट राहील कायमचा, की कुणाचं ना ऐकून माझ्या संग भांडणं म्हणा नाही, मला पण ह्यांच्या संग भांडण करू वाटत नाही, ह्यांच्यापासून गपचूप राहावं वाटत नाही.
मी पर्याय सांगतो की दुसऱ्याला कशाला विचारते?
काय तुमचं दुसरं लगीन करू मग
नाही हो, दररोज एक आपला एक खांबा आणि चकना दिला बाद झालं, कोण भांडत नाही आणि सगळं काम इथली करत जा.
कसं बोलायचं बघा ह्या माणसाला. ह्या कसं आलाय रे? मग काय गरज होती का यायची? आ जेवण हे कर म्हणलं होतं मागणं आलंय बघा. ही बापाचं बी आहे की दांडग
ए मी काय हे सांगितलं नव्हतं, तू नाही तसलं सांगू नको,
नाही तसलं सांगू नको, नीट बोलाच जावा की जरा, नीट बोला.
नीट बोल जाऊ, हात घे बाजूला तू.
हा जरा तरी थोडं तरी नीट बोलती ना मी, नीट बोलायचं.
काय थोडं तरी. काल पण मित्रांनो दोन दोन गुरं आम्ही हिथनं त्या रानातनं तसं वर घेऊन चाललो होतो.
आणि तुम्हाला खरं सांगायचं म्हणजे राहिलं सांगता सांगता येत
आणि हिच्या कुंड जी एक गाय होती नांगरटीत घातली, गाय जी घुसली वरच येणार आणि पडते पावसात पोरांना घरात हाका मारते, पोरं बसली ती मोबाईल बघत, त्यांची हक्का आहे त्यांच्यापर्यंत गेली नाही, गेली घरी खवळायला लागली.
वरच ये ना
परत येऊ नको म्हणलं तर कपडे काढून पोरग पडत्या पावसात आम्ही इथं गुरु सोडतोय आणि मागणं पळत आलं परत नेऊ लागाय का तर तीन चित्रभोवती आम्ही दोघं होतो म्हणून. आणि अगोदर आम्ही दोन दोन चार नेली होती.
असतंय. तिकडे कुठं चाललाय तू?
ए चिखलात जाऊन नको, चप्पल नाही
तिकडे जाऊ नको, इकडे पाण्यात.
ते गाय इकडे नको, इकडले न्यायची म्हैस घेतो.
इथली घे तू, पांढरी घेत नाही मसांचा.
चप्पल पण घालून आला नाही. जरा प्रेमानं बोलल्यावर प्रेमानं बोलावं माणसानं.
आम्ही प्रेमानच बोलतो, तुमच्यासारखं असं धतून बोलत नाही.
होय होय, आम्हाला कोण आहे हो तुमच्याशिवाय? तुम्हाला माहित होऊन पडलंय आम्हाला कोण आहे?
आम्हाला काय गरज नाही तुमची, तसं तुम्ही आमच्या उपकार केले का बोलू नका.
हा नव आम्हाला कोण आहे? मुंग्या चावायला लागल्या बघा.
मुंग्या चावायला लागले तर आळ कुठं असेल मुंग्या तिथे जाऊन बस.
काय आळ्यानं काय करायचं तुम्हाला? बसवायचं आहे काय त्या आळ्यावर?
मुंग्या जरा गुदगुले करते त्या, मस्त वाटतं तुला मग.
गुदगुल्या करते त्या. चला सोडा गुरु फिर टायमाला.
गुरा आहे ती तिकडे पलीकडे, मला जायचं ते पाण्यातनं पलीकडे तिकडं.
रात्री तर धारा पण काढल्या नाही त्या, खरं सांगायचं काय, रात्री धारा सुद्धा काढल्या नाही त्या.
रात्री नाही ते दारा काढले,
पाऊसच थांबला नाही, कसं धारा काढायचं आणि दूध वाढायचं जायचं कसं आणि काय. मोठा लट पाऊस चालू होता. आता चालले तर बघा, ह्या पाण्यातनं जावं लागतं.
आता पण ते काय लागलंय
ह्या शिंदाडाखंड ही तिकडं गाय बांधली आहे, तिकडं जावं लागतंय आणायला. बैरण नसली.
बघा, हे पाऊस किती पडलाय बघा, हे बघा पाणी वाहतं इथं,
पावसाचंच पाणी आहे बरं हे.
खडूजार पाणी आहे. नुसतं इथं हात टाकून कुठं उभं राहायचं.
नाही नाही पावसाचंच पाणी आहे हवा इकडं. आता पडलं अजून पण गरजतंयच. चप्पल आहे पायात माझ्या हो, तुम्हाला काय बोलायला.
माझ्या पायातलं बुट देऊ का?
बघा खडूळ झार पाणी. हा
ती तिकडं बघा किती स्पष्ट दिसतंय वाहतंय कसं पाणी.
तेव्हा इकडं वाहतंय, सरळ तळ्याला जातंय हवा. हा सरळ तळ्याला जातंय, सरळ सरळ तळ्याला जातंय, सरळ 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 व्हा सरळ.
आ इकडं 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 सरळ तळ्याला जातं, इकडं आहे जावा.
अव नाही भांड वाटत तुम्हाला तुमच्या संग.
ए सर माग जाऊ दे, पाऊस आलाय अजून भिजायचं म्हण.
थांबा गे, कुठले जाऊ दे. पाण्यात नाही हो का आता जावं लागतंय, कारण की पलीकडे गुरु बांधली ती आहे, नि गेले तर पुढं. मी चालली मागणं, कारण की त्या चारीत इतकं पाणी आहे, जाया सुद्धा भ्या वाटतं या. त्यात नाही त्या पायात चपल्या. ती गुरं तर तुम्हाला दिसते ती बघा, त्या शिंदाडापाशी एक गाय आहे आपली काळी. इकडं ही जी गाय ह्यांनी गेले तर सोडायला तिला नाही येसन, म्हणून त्यांनी म्हणलं मी ती घेतो, जी येसन आहे ती तू घे, कारण की एकदा सोडली की घराशिवाय गुरं थांबत नाही, ती पळते ती उधळते ती. ग मला ती गाय ऐकत नाही येसन नसल्यामुळं, म्हणून मी चालली बघा त्या गाईकडं. आता बघती बघितला कशी गाय माझ्याकडे त्या बघा. ती पण म्हणत असेल का बा मालकीन गेली दुपारा बांधून बदलून त्याच्यावर आली नाही. पाऊसच चालू आहे व, दोन अडीच वाजल्यापासून नाही जी पाऊस जी चालू आहे, वाईट पाऊस पडलं बघा, लय पाऊस.